कल्याणमध्ये आमच्या प्रचाराला उत्तम प्रतिसाद मिळत असल्याचे कल्याण लोकसभा मतदारसंघातील महाविकास आघाडीच्या उमेदवार वैशाली दरेकर यांनी सांगितले. स्वामी समर्थांचे आम्हाला आशीर्वाद आहेत, त्यामुळे मशाल यंदा संसदेत जाणार असल्याचा विश्वास त्यांनी यावेळी व्यक्त केला. वैशाली दरेकर यांनी कल्याणमधील स्वामींच्या मठात जाऊन आशीर्वाद घेतला.
बघा, कुणी गेट पॅक करू नका, थोडी रस्ता ठेवा. आणि जरा तुमच्यातलं कुणीतरी या ना, मला याच्यातलं काहीच माहित नाही हो.
पालखी पाल सांभाळ जरा बरं पालखी. स्वामी समर्थ महाराज की जय. हे स्वामींचा आशीर्वादाचा नारळ आहे. पुढचं काय तुम्ही अगदी व्यवस्थित बघा. हा.
हो, आनंद आहे सर. त्यांचं काही तुझ्यात आहे. खासदारकीचं इलेक्शन आहे ना हो, म्हणजे तुम्हाला पटतं की नाही पटतं मला माहित नाही. खासदारकीसाठी उभे आहे मला.
बाहेर सगळ्यांसाठी खुली आहे. लोकशाहीमध्ये प्रत्येक माणूस
पण हे शिवसेनेवाले मला तिथून जाऊन देणार नाही. हो ना?
काही काळजी करू नका, तसं काही नाही.
नाही.
ही ही लोकसेवाच आहे ना, अशी लोकसेवा.
नाही हो, पैसा पैसा जाऊ दे. हो, मस्करी आहे. फॉर्म भरल्यानंतर नको बाबा. ह्या यांचं नाव आहे वैशालीताई दरेकर, आमदारकीसाठी फॉर्म भरतात ते. खासदारकी. अहो, मला इलेक्शनच माहित नाही प्रकार म्हणजे काय. फक्त जायचं पण मग मतदान.
तर एकदम छान आणि जोरात सुरू आहे. तुम्ही बघताय कल्याण पूर्वेची सगळी मंडळी, आमचे सगळे कार्यकर्ते आज इथे हजर झालेले आहेत. स्वामी प्रकट दिनाचं आम्ही दर्शन घेतलं, स्वामींचे आशीर्वाद घेतलेले आहेत आणि मला असं वाटतं की आशीर्वाद आम्हाला स्वामींचे मिळालेले आहेत, कारण सकाळपासून आम्ही स्वामी प्रकट दिनाला सगळ्या स्वामींच्या मठामध्ये फिरतो आहे आणि स्वामी पाठीशी आहेतच. आता आज आम्ही उल्हासनगरलाही होतो आणि उल्हासनगरला पण चेटीचंद त्यांची जी यात्रा होती नववर्षाची, तिथे आम्ही अनेक लोकांना भेटलो. मला असं वाटतं की लोकांचा उदंड प्रतिसाद आहे. यावेळेला बदल नक्कीच आणि मशाल संसदेत जाणार.